नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत चमचमीत मटकीची उसळ कशी बनवायची, ते सुद्धा एक थेंबही पाण्याचा न वापरता आज आपण मटकीची उसळ तयार करणार आहोत. तर चला मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एक कांदा बारीक असा चिरून घ्यायचा आहे. इथे आपल्याला एक मीडियम साईजचा कांदा चिरून घ्यायचा आहे. आता इथे आपण बारीक चिरून घेतलेला कांदा एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. यानंतर इथे आपण एक लहान टोमॅटो घेतलेला आहे. आता हा टोमॅटोसुद्धा आपल्याला बारीक असा चिरून घ्यायचा आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता हा चिरून घेतलेला टोमॅटोसुद्धा आपण एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. यानंतर इथे आपल्याला थोडीशी कोथिंबीर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि आपल्याला इथेही बारीक अशी चिरून घ्यायची आहे. आता यानंतर इथे मी एका मोठ्या बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला एक 2 वाटी मटकी यामध्ये घालायची आहे. मटकी इथे आपल्याला निवडल्यानंतरच या पाण्यामध्ये घालायची आहे. आता आपण ही मटकी एक 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने चांगली धुवून घेणार आहोत. आता इथे आपण ही मटकी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि एका गाळणीमध्ये आपण ही ठेवलेली आहे. आता इथे आपण यामधील संपूर्ण पाणी हे निथळून घेतलेलं आहे.
आता यानंतर इथे आपल्याला एक स्वच्छ धुतलेला सुती रुमाल घ्यायचा आहे. यावरती आपल्याला ही सर्व मटकी या पद्धतीने घालून घ्यायची आहे. आता आपल्याला हा रुमाल छान असा चांगला बांधून घ्यायचा आहे. या रुमालाची एक गाठ आपल्याला इथे बांधायची आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने इथे आपल्याला या रुमालाची गाठ बांधून घ्यायची आहे. आता इथे एका कढईमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे. यावरती आपल्याला व्हेजिटेबल स्टीमर ठेवून द्यायचा आहे. तुमच्याकडे हा व्हेजिटेबल स्टीमर नसेल तर तुम्ही चाळण देखील ठेवू शकता. आणि यावरती हा रुमाल ठेवून यावरती आपल्याला एक झाकण ठेवून एक 15 मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. आता एक 15 मिनिटांनंतर आपण यावरील झाकण काढून घेणार आहोत आणि हा जो रुमाल आहे तो आपण खाली काढून घेऊयात. आता आपण एक 10 मिनिटांनंतर हा रुमाल सोडून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता मटकी ही वाफेवरती अगदी मऊ अशी छान वाफलून निघालेली आहे. इथे तुम्ही हातावरती थोडीशी मटकी घेऊन चेक करून घेऊ शकता. पाहू शकता मटकी इथे मऊ अशी छान झालेली आहे. आता आपण ही मटकी एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे एका पॅनमध्ये आपल्याला एक 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. आता जिरे आणि मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा आपल्याला तेलामध्ये छान असा चांगला परतून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत हा कांदा आपण छान असा परतून घेणार आहोत. आता इथे कांदा परतल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेले टोमॅटो यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. आता इथे टोमॅटो आणि कांदा छान असा परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक 3 ते 4 चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे. आता कांदा लसूण मसालासुद्धा आपल्याला यामध्ये एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. आता हे परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जी मटकी वाफवून घेतलेली आहे ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत.
आता यानंतर आपण यामध्ये चवीपुरते मीठ घालून घेणार आहोत आणि थोडीशी कोथिंबीर इथे आपण यामध्ये घालूयात आणि हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स केल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. आता इथे मी यावरती झाकण ठेवून दिलेलं आहे. आता एक 5 ते 7 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही, मस्त अशी चमचमीत मटकीची उसळ इथे तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने नक्कीच ट्राय करा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा.